केवळ महिला मुख्यमंत्री झाले म्हणून प्रश्न सुटणार आहेत असंही नाही. सक्षमपणे प्रशासन सांभाळणारा माणूस असेल आणि खऱ्या अर्थानं महिलांचे प्रश्न काय आहेत ते सोडवणारे, पुढाकार घेणारे असतील तर आदरणीय दादाही मुख्यमंत्री झालेले आम्हाला कार्यकर्त्यांना पाहायला आवडतील.
मला मुख्यमंत्री व्हायला आवडेल, कुठल्याही पक्षाच्या असल्या तरी.
हे आम्ही तेच सांगतो ना, आम्हालाही आवडेल महिला मुख्यमंत्री तिथपर्यंत पदापर्यंत गेल्या तर आमच्या सगळ्या महिला भगिनींना आवडेल. एक महिलाचं नेतृत्व समाज मान्य करतंय आणि खरंच आहे की काही ठिकाणी महिलांना कुटुंब सांभाळणं, मुलांना मोठं करणं आणि या सगळ्यामधून कुटुंबाचं नियोजन करून तिला घराच्या बाहेर पडून राजकारण असेल, समाजकारण असेल, ती व्यवसाय करत असेल तर व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं ही कायम तिची तारेवरची कसरत राहिलेली आहे. अजूनही तिचे खूप सारे प्रश्न आहेत. चांद्रयान चंद्रावर गेला त्याचा आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे, पण प्रश्न सुटलेच असं नाही. अनेक प्रश्न आहेत ते अजून सोडवावे लागतील. त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन मानसिकता बदलली तर प्रश्न सुटतील असं मला वाटतं. धन्यवाद.
महाविकास आघाडीकडे महिला मुख्यमंत्री पदासाठीचे उमेदवार आहेत आणि महिला मुख्यमंत्री झाले तर त्यांना आनंद होईल असं त्यांनी म्हटलं. भाजपमध्ये महिलांना मात्र तेवढी संधी दिली जात नाही, डावललं जातं अशी प्रतिक्रिया.
वर्षाताई म्हणजे मुख्यमंत्री महिला व्हाव्यात हे आमच्या महिला भगिनींना वाटतं, पण केवळ महिला मुख्यमंत्री झाले म्हणून प्रश्न सुटणार आहेत असंही नाही. सक्षमपणे प्रशासन सांभाळणारा माणूस असेल आणि खऱ्या अर्थानं महिलांचे प्रश्न काय आहेत ते सोडवणारे, पुढाकार घेणारे असतील तर आदरणीय दादाही मुख्यमंत्री झालेले आम्हाला कार्यकर्त्यांना पाहायला आवडतील. दुसरी गोष्ट, जर इतर पक्ष संधी देत नाहीत असं वर्षाताईंना वाटत असेल तर इथून मागचा सगळा काळ हा काँग्रेसचाच गेला, तर त्यांनी आतापर्यंत महिला मुख्यमंत्री द्यायला पाहिजे होते.
त्यांनी नावही जाहीर केलं की सुप्रियाताई sharad pawar गटाकडनं आहेत, रश्मीताई उद्धव ठाकरे गटाकडनं आहेत, काँग्रेसमध्येही चेहरे आहेत.
त्यांच्या या वक्तव्यासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
ते म्हणतायत की भाजपात महिलांना मंत्रिपद दिलं जात नाही, पक्षाचं अध्यक्षपद दिलं जात नाही असंही त्या म्हटलेलं आहे. मात्र महाविकास आघाडीचं सरकार आलं तर महिला मुख्यमंत्री होऊ शकतात.
त्यांना कदाचित कोणत्या पक्षामध्ये महिलांना कोणती पदं आहेत हे काही फारसं त्यांनी माहिती घेतलेलं नसेल. वर्षाताईंना मला सांगायचंय की वर्षाताईंनी प्रत्येक पक्षामध्ये काम करत असताना महिलांना पदं दिली जातात, जबाबदारी दिली जातात. आम्ही स्वतः सगळ्या या माझ्याबरोबर महिला पदाधिकारी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जवळजवळ संघटना महिलांची इतक्या सक्षमपणे सांभाळतो. आयोगाचं अध्यक्षपद जेव्हा दिलं ही यंत्रणा आम्ही चांगल्या पद्धतीने सांभाळतो. जिथं संधी मिळेल तिथं काम करण्याचं आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करत असतो. पण अशा पद्धतीने वक्तव्य करून महायुती असेल किंवा इतर पक्ष असेल यांच्यावर केवळ टीका आणि टीका करणं हे सध्या विरोधकांचा एक कलमी कार्यक्रम राहिला आहे. काहीही झालं तर टीकेशिवाय यांच्याकडे दुसऱ्या प्रश्नांना उत्तर नाहीत, कारण की आतापर्यंत काही त्यांनी कार्यक्रम योजना राबवलेला नाही. आता जनतेसमोर जायचं, माध्यमांसमोर जायचं तर काहीतरी घेऊन गेलं पाहिजे, काहीतरी बोललं पाहिजे, पण बोलण्यासारखंही विरोधकांकडे काही नाहीये.
त्याच्यामुळे टीका करणं हा विरोधकांचा कार्यक्रम आहे आणि तो त्यांनी उत्तमरित्या पार पडतात आहेत. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. आपल्यासाठी कोण कार्यक्रम राबवतोय, आपला विचार कोण करतोय, आपल्या हिताचे निर्णय कोण घेत आहे, त्यांच्याबरोबर महाराष्ट्राची जनता राहील.
पण महिला मुख्यमंत्री झाल्या तर तुम्हाला तुम्ही तुमचं स्वतःचं मत काय असणार आहे? महिला मुख्यमंत्री होते.
आवडेल. महिला महिलांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे आणि आम्हीही म्हणतो की पन्नास टक्के आरक्षण मिळालंय, प्रत्येक ठिकाणी महिलांना संधी मिळाली पाहिजे, महिलांचं नेतृत्व चांगल्या पद्धतीने पुढे आलं पाहिजे. राज्य महिला आयोगाच्या माध्यमातूनही आम्ही सातत्याने महिलांना सक्षम झाल्या पाहिजे, सबल झाल्या पाहिजे, त्यांची सुरक्षितता याच्यासाठी विचार मांडत असतो, त्याच्यामुळे आम्हाला आवडेल. पण इतरांवर टीका करून आपण किती चांगले आहेत हा सांगण्याचा प्रयत्न म्हणजे निव्वळ बालिशपणा आहे.